तर मित्रांनो, तुरीच्या बाजारभावामध्ये जवळपास एक हजार ते दीड हजार रुपयांचा फरक पडला आहे. एक ते दीड हजारापर्यंत तूर वाढलेली आहे. तर नोव्हेंबर महिन्यामध्ये वाटलं होतं की अवकाळी पावसामुळे तूर हातातून जाते की काय, शेतकऱ्यांना चिंता लागली होती. परंतु तुरीला आता चांगल्या प्रकारे भाव वाढत आहे तुरीचा. तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, स्टार्टिंगला तूर जेव्हा जुनी होती, नवीन तूर अजून मार्केटला आली नव्हती, तेव्हा तुरीला भाव होता जवळपास बारा हजाराच्या वर. परंतु मित्रांनो, जसजशी नवीन तूर मार्केटला यायला लागली तसतसं तुरीचा भाव ढासळत गेला होता. तुरीचा भाव सात हजारावर येऊन टेकला होता. परंतु मित्रांनो, जानेवारी महिन्याच्या स्टार्टिंगपासून तुरीला भाव वाढ होण्यास सुरुवात झाली आहे. तर आठ हजार शंभरपासून ते आठ हजार पाचशेपर्यंत एवढा जानेवारी महिन्याच्या स्टार्टिंगलाच भाव वाढला होता. त्यानुसार मित्रांनो, आता दहा तारखेपासून तुरीच्या भाववाढा भाववाढ चांगली झाली आहे. अजून भाववाढ झालेली आहे तुरीची. त्यामध्ये झाले असं की स्टार्टिंगला जानेवारीच्या आठ हजार शंभर ते आठ हजार पाचशे एवढा भाव होता. परंतु कालच्या दहा तारखेपासून आता तुरीला आठ हजार पाचशे ते नऊ हजार रु पाचशे रुपयाचा एवढा भाव लागत आहे. तर नऊ हजार पाचशे म्हणजे सा जवळपास साडेनऊ हजाराने तूर जात आहे मार्केटला. तर मित्रांनो, असं वाटलं होतं की जुनी तूर आता चांगली मार्केट गाजवणार आणि नवी तूर आता मार्केट गाजवणार नाही, परंतु नव्या तुरीला देखील चांगल्या प्रकारचा भाव वाढत आहे. तर या महिन्याच्या शेवट शेवटपर्यंत मित्रांनो, तुरीला जवळपास दहा ते अकरा हजार रुपये भाव होऊ शकतो. कारण जुनी तूर बारा हजाराच्या वर जात होती. त्यानुसार नवीन तूर ही दहा ते अकरा हजार रुपये भाव होऊ शकतो. आणि बऱ्याच मार्केट कमिटीचा आणि शेतकऱ्यांची मागणी आहे की तुरीच्या बाजारभावामध्ये वाढ करावी, जवळपास तुरीला बारा कमीत कमी बारा हजार रुपये भाव द्यावा, अशा मागण्या केल्या जा जात आहेत मार्केट कमी कमिटीतर्फे. तर त्यांच्या मागण्या आता पूर्ण होतील असं वाटायला देखील लागलं आहे. कारण की पेपरला वगैरे बऱ्याच ठिकाणी जाहिराती येत आहे तुरीच्या भाववाढाबद्दल आणि तुरीचे भाव दहा ते अकरा हजार रुपयापर्यंत जाऊ शकतो. तर ही होती माहिती मित्रांनो तुरीच्या भाववाढाबद्दल. तुमच्याकडे देखील तूर असेल तर सध्या साडेनऊ हजार रुपये भाव चालू आहे. त्यानुसार तुम्हाला जर साडेनऊ हजार रुपये भाव व्यवस्थित वाटत असेल तर लवकरात लवकर तूर विकून टाका मित्रांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.